नमस्कार, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अखंड दिवा लावण्याचे महत्त्व व नियम. नवरात्रीच्या या 9 दिवसात भाविक विविध प्रकारे देवीची उपासना करतात. या उपासनेचा एक भाग म्हणून 9 दिवस सातत्याने दिवा तेवत ठेवला जातो, म्हणजेच अखंड दिवा लावला जातो, त्यालाच नंदादीप असे म्हणतात. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेसोबतच अखंड ज्योतीलाही प्रज्वलित करतात. जाणून घेऊयात अखंड ज्योत म्हणजेच नंदादीप कशा प्रकारे लावायचा व त्याचे नियम. नवरात्रीत अखंड ज्योत का लावली जाते? तर हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित करतात. यामागे असं सांगण्यात येते की दिव्याचा प्रकाश आयुष्यामध्ये उन्नतीचे आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. नवरात्रामध्ये 9 दिवस अखंड ज्योत लावली जाते. या ज्योतीला देवी स्वरूप मानले गेलेले आहे. अखंड ज्योतचे थोडक्यात महत्त्व आपण बघितले आहे. आता आपण बघूयात अखंड दिवा लावण्याचे काही नियम. नंदादीप लावण्याआधी तांदुळाने अष्टदल बनवा. नवरात्रातील या अखंड दिव्याची वात रक्षासूत्राने बनवली जाते. ही वात बनवण्यासाठी 1.5 हात संरक्षण धागा घ्या आणि त्याची वात बनवा. ही वात दिव्याच्या मध्यभागी लावा. दिवा निवडताना थोडासा मोठा व खोलगट असा असावा, जेणेकरून त्यामध्ये तेल भरपूर राहील. 9 दिवस 9 रात्री त्या दिव्याची ज्योत मालवणार नाही याची काळजी घेतली जाते. अखंड दीप प्रज्वलित करताना घरातील वातावरण सात्विक राहील याची दक्षता घेतली पाहिजे. देवीची उपासना करताना मांसाहार वर्ज्य करावा, मद्यपानही करू नये, घरात कोणतीही अपवित्र गोष्ट करू नये, ब्रह्मचर्याचं पालन करावं. अखंड दिवा मालवला तर ते अशुभ समजलं जातं. दिव्याची ज्योत हवेनं मालवू नये यासाठी काचेचं झाकण दिव्यावर ठेवू शकता. काही कारणानं दिवा मालवलाच तर देव्हाऱ्यातील दुसऱ्या दिव्यानं त्याला पुन्हा प्रज्वलित करावं. अखंड तेवणारा दिवा देवीचं रूप मानलं जातं. अनेकांच्या घरामध्ये दिव्यालाच घट समजून त्याची स्थापना केली जाते. त्यामुळे या काळात घर बंद करून जाऊ नये असं म्हणतात. अखंड ज्योती म्हणजेच खंडित होत नाही किंवा अविरत जळत राहते. नवरात्रीत जागरणही केले जाते. अखंड तेवणारा दिवा जागृतीचे प्रतीक आहे. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत मालवू न देता अखंड तेवली जाते, तशी आपली आत्मज्योत सदैव तेवत राहावी आणि आपण सदैव जागरूक राहावे यासाठी जाणीव करून देण्यासाठी नवरात्रीचे 9 दिवस दिवा अखंड लावला जातो. असे म्हणतात की दिव्यासमोर मंत्राचा जप केल्याने हजारो पटीने अधिक पुण्यप्राप्ती होते. दिव्याच्या मंद प्रकाशात देवीसमोर बसून ध्यानधारणा केल्याने मन लवकर एकाग्र होते. घरात अखंड ज्योत तेवत असेपर्यंत घरातील वातावरण शांत असावे, भांडण टाळावे, शाकाहार करावा.
ज्या ठिकाणी आपण ही ज्योती लावणार आहोत तेथे वारा कमी असावा, दिवा विझणार नाही, दिवा विझण्याची भीती राहणार नाही. नंदादीप हे 9 दिवस घरात लावणार असाल तर घराला कुलूप लावून बाहेर जाऊ नये. घरात एकतरी सदस्य असू द्यावा. नंदादीप लावण्यासाठी धातूची जाड समई वापरावी. तेलाची जोडवात एक वीत लांब असावी व ती कुंकवाने रंगवलेली असावी. नंदादीप अखंड तेवत असावा. नंदादीप शांत होण्याची भीती असल्यास 2 समया लावाव्यात. नवरात्राचा नंदादीप तेल संपल्यामुळे अगर काजळी झटकताना शांत झाला असल्यास कुलदैवतेच्या नामाचे स्मरण करावे. 108 किंवा 1008 जप करावा किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हणावे किंवा ललिता सहस्त्रनाम म्हणावे. नवरात्रात अखंड ज्योत प्रज्वलित केल्यामुळे कुटुंबातील सर्व समस्या संपतात, तसेच घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. याशिवाय जो 9 दिवस अखंड ज्योत तेवत ठेवतो, दुर्गादेवी त्याच्या जीवनात सदैव आशीर्वाद देऊन त्याचे जीवन प्रकाशमय करते. ज्या दिव्याची ज्योत सोन्यासारखी जळत असते तो दिवा तुमच्या जीवनात धनधान्य आणतो. याचसोबत व्यवसाय आणि नोकरीत प्रगती होते. नवरात्रीच्या काळात अखंड ज्योत प्रज्वलित केल्यामुळे सुख समृद्धी ऐश्वर प्राप्ती होते. तुम्ही दिव्यात तूप, मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा वापर करू शकता. तुम्ही जर तुपाचा दिवा लावत असाल तर तो देवीच्या उजव्या बाजूस ठेवावा. तसेच दिवा तेलाचा लावत असाल तर तो देवीच्या डाव्या बाजूस ठेवला पाहिजे. हा अखंड दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी गणपती, देवी माता आणि भगवान शंकर यांचे स्मरण करावे. धन्यवाद.